आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे ठाकरे बंधूंच्या मेळाव्यासंदर्भात. ग्रँड मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे. उद्या वरळीमध्ये ठाकरे बंधूंचा हा विजयी मेळावा होणार आहे. विजयी मेळाव्याची रंगीत तालीम सुद्धा सुरू झाली आहे. ठाकरे बंधू एकाच मंचावरती येणार आहेत. ठाकरे बंधू युतीची घोषणा करणार का याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. तर उद्या हा विजयी मेळावा होतोय, त्याची तयारी पूर्ण झालेली आहे, अंतिम टप्प्यात तयारी आहे आणि उद्या ठाकरे बंधू एकाच मंचावरती येणार आहेत. यावेळेस आगामी युती संदर्भात घोषणा होणार का याकडे साऱ्या राज्याचं लक्ष आहे. तर शनिवारी हा मेळावा होतोय, विजयी मेळावा होणार आहे आणि यासाठी हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. एकाच व्यासपीठावर दोन्ही ठाकरे बंधू असणार आहेत. उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे एकाच व्यासपीठावर असतील. या मेळाव्याची अंतिम तयारी झालेली आहे आणि उद्या महायुतीबद्दल, या युतीबद्दल काही घोषणा होणार का, दोन्ही ठाकरे एकत्र येणार का, या संदर्भात जोरदार चर्चा सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्या सोबत याच ठिकाणाहून जोडलेले आहेत. महेंद्र, कशा प्रकारे तयारी झालेली आहे, पूर्ण तयारी झालेली आहे का आणि उद्या हा मेळावा होतोय, साऱ्या राज्याचं लक्ष आहे?
नक्कीच जगदीश, अख्ख्या महाराष्ट्राचं नाही तर अख्ख्या देशाचं लक्ष लागलेलं असं म्हणावं लागेल, कारण दोन ठाकरे बंधू हे एकत्र येणार आहेत. दोन दशकानंतर हे बंधू एकत्र येताना दिसणार आहेत. काही कौटुंबिक सोहळ्यात दोघं भाऊ एकत्र भेटत असतात, पण महाराष्ट्रासाठी आणि मराठी भाषिकांसाठी जे आहे ते हे एकत्र येणार आहेत. याचा जे साक्षीदार बनण्यासाठी आहेत ते मोठ्या संख्येने महाराष्ट्रप्रेमी, मराठी प्रेमी आहेत, ते मराठी भाषेवरती प्रेम करणारी लोकं आहेत, ती सगळी या जे मेळाव्यात साक्षीदार म्हणून सहभागी होणार आहेत. तुम्ही पाहू शकता या माझ्या मागे या ठिकाणी पाहू शकता जे आहेत ते मोठे दोन LED लावण्यात आलेले आहेत. एक भला मोठा एक मंच उभारण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणे जे ती आसन व्यवस्था जी आहे ती इथे बसण्यात करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी 7 ते 8 हजार लोक बसतील अशी ही सगळी आसन व्यवस्था आणि मोठी जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वी जर आपण पाहिलं तर किशोरी पेडणेकर ठाकरे गटाकडून, नितीन सरदेसाई, अरविंद सावंत, विनायक राऊत, संदीप देशपांडे असतील, सगळे असे जे आहेत ते ठाकरे गटाचे आणि मनसेचे नेते आहेत ते या ठिकाणी पाहणी करून गेले आणि या ठिकाणी जे आहेत ते कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात उत्सुक आहेत. या क्षणाचा साक्षीदार होण्याचं त्यांना सौभाग्य लागणार आहे. दोन बंधू एकत्र येणार आहेत. काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, उद्या न भूतो न भविष्य असा जो सोहळा होणार आहे, मेळावा होणार आहे असं म्हणावं लागेल आपल्याला.
काय भावना आहेत? दोन बंधू बऱ्याच दोन दशकानंतर एकत्र येणार आहेत, काय भावना आहेत आपल्या?
पूर्ण महाराष्ट्रामधले मराठी बांधवांना जी इच्छा होती ती इच्छा उद्या पूर्ण होणार आहे. आणि कानाकोपऱ्यातून म्हणजे नाशिक असून दे, पुणा असून दे, संभाजीनगर असून दे, तिथून बऱ्याच लोकं, मला वाटतं हा डोम कमी पडणार आहे उद्याच्या दिवशी. आणि सगळ्यांची इच्छा, बाळासाहेबांची पण इच्छा होती, त्याप्रमाणे पूर्ण एका मराठी माणूसला न्याय देणारे असे दोन्ही एकत्र येणार आहेत. त्यामुळे सगळ्यांचा उद्या दीपोत्सवच असणार आहे आणि सगळे विचार ऐकण्यासाठी शेवटचा कार्यकर्त्यापासून ते मोठ्या पदाधिकाऱ्यापासून सगळे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील.
नक्कीच दीपोत्सव असणार आहे. आणखीनही काही कार्यकर्ते आहेत सर, याची देही याची डोळा हा उद्याचा मेळावा असणार आहे. दोन बंधू एकत्र येणार आहेत. भविष्यात ही युती असेल का याबद्दल काही सांगता येणार नाही, पण मात्र उद्या हे दोन बंधू एकत्र येणार आहेत. काय भावना आहेत आपल्या?
खरं तर ही भावना माझी वैयक्तिक नाही आहे, संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाची, मराठी कुटुंबाची, या महाराष्ट्राची आहे. जे बाळासाहेबांनी स्वप्न पाहिलं होतं की दोन भावांनी एकत्र येऊन पुढचं महाराष्ट्राचा गाडा खेचला पाहिजे, त्याला काही कारणं असतील त्याच्याशी त्या खोलात जायचं नाही आहे. परंतु आज खऱ्या अर्थाने जो महाराष्ट्राच्या क्षणाची वाट बघत होतं त्या क्षणाचं उद्या शुभारंभ होतोय. त्यानंतर भविष्यामध्ये युती होईल नाही होईल तो प्रत्येकाच्या त्या पक्षप्रमुख आहेत त्यांचा तो पार्ट असेल, पुढची गणितं आम्ही सांगू शकत नाही. परंतु ही चांगली सुरुवात आहे की उद्याची सुरुवात ही चांगली आहे की जी मराठी माणसं अपेक्षेने वाट बघत होती की दोन भावांनी या महाराष्ट्राचा रथ हाकला पाहिजे आणि ते दोन्ही भाव आज एकत्र येतात, या आनंदाची आणि खूप मोठी बाब आहे.
ठीक आहे महेंद्र, नक्कीच महेंद्र, तुम्ही या सर्व तयारीवर लक्ष ठेवून राहा.
आनंदाची चांगली बाब आहे सर. अजून एक प्रश्न असा विचार वाटतोय की
तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.